अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणीनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आपल्यावर गुरुची कृपा कशी होते ह्याच्याबद्दल मी एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा. झोपडीतून दुःखी भावनेनं ती बाहेर येऊन बसली. चुलीत लाकडे होती, तिने ती दगडावर दगड घासून चूल पेटवली. चुलीवर पातेले ठेवले, पातेल्यात पाणी ठेवले. पाणी उकळायला लागले तेव्हा अंगणातल्या तुळशीची बरीच पाने त्यांनी त्यात टाकली. आज उपवासाचा तिसरा दिवस होता. पोटात अन्नाचा कणही नव्हता. उकळलेल्या तुळशीच्या पानाचे तिने पाणी थोडे पेल्यात घेतले आणि ती पाणी पिणार तोच दारात एक साधू महाराज उभे राहिले. साधू महाराज म्हणाले, भिक्षाम देही दाता माई. तिने थरथरत्या हातातला पेला घेतला आणि साधू महाराज जिथे उभेत तिथे त्यांनी ते पेला नेऊन ठेवला. मग साधू महाराजांनी ते तुळशीचे पाणी पिले. तर ते पाणी पिल्यानंतर साधू महाराज म्हणाले, माई, आज जेवायला आहे का? खूप भूक लागली आहे, काही खायला मिळेल का? तिच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. नाही कसं म्हणायचं, गेले 3 दिवस घरात अन्नाचा दाणा नाही. मी यांना सांगू का माझं दुःख, की न सांगता सुद्धा यांना कळेल का? ती गप्प बसलेली पाहून साधूने धान्याने भरलेली झोळी तिच्या हातात दिली. म्हणाले, तुझ्या मोठ्या घागरीमध्ये टाक, मग बघ काय होतंय ते. तिने ती झोळी घेतली, आत गेली व झोळी मोठ्या घागरीमध्ये ओतू लागली. सगळी घागर भरली तरी झोळीतील धान्य शिल्लकच. पुन्हा दुसऱ्या घागरीत ती भरली. तसं करत करत सगळं घर धान्यानं भरलं, तरीही धान्य शिल्लकच. नंतर सगळं घर भरल्यावर ती भानावर आली. तिने विचार केला, जास्तीचा लोभ न बरे नव्हे बरे. ती झोळी घेऊन बाहेर आली. झोळी साधू महाराजांच्या स्वाधीन केली. त्यांच्या पायावर डोकं ठेवलं आणि म्हणाली, थोड्या वेळ थांबा, मी जात्यावर पीठ करते व भाकरी टाकून देते. त्यावर साधू महाराज हसत म्हणाले, पुन्हा ही झोळी घे आणि यातले पीठ डब्यात भर, भाकरी वाढ, मला काहीतरी गोड खायची इच्छा आहे. तिने ती झोळी घरात नेली. त्यात पाहिले तर गूळ आणि डाळ होती. तिने ती झोळी डब्यात उलटी केली. झोळी रिकामी झाली. त्यावेळी तिला आश्चर्य वाटलं. मग झोळी सरळ केली, बघते तर काय, त्याने तुपाचा म्हणजे लोण्याने भरलेला डब्बा होता. तिचे डोळे भरून आले. ती धावतच बाहेर आली आणि पाहिले तर जिथे साधू बसले होते तिथे एक काठी होती. काठीला 2 घुंगरू होते. जवळच एक मोरपीस होते, पण साधू महाराज नव्हते. तिने आजूबाजूला खूप शोधले पण कुठे सापडले नाही. ते जिथे महाराज बसले तिथे माती तिने घेतली आणि ती माती तिने कपाळाला लावली व एक वाटी मातीत तिने भरून ठेवली आणि आपल्या देवघरात ठेवली. ताटलीमध्ये मोरपीस ठेवले व काठी उभी करून ठेवली. काठीला झोळी अडकली. भरभर पुरणपोळ्या तयार झाल्या. ताटात नैवेद्य वाढून ती देवाजवळ गेली आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत पाणी फिरवले. तोच दारात एक गाय उभा राहिली. हम्मा केलं. ती मनात पुटपुटते, अगं बाई, पहिला घास गाईचा राहिलाच, असं म्हणत ती मोठ्या ताटात गायीसाठी पुरणपोळ्या ठेवल्या. गायीबरोबर ते ताट ठेवलं. गायीने सर्व ताट हे पुसून खाल्लं. गाय तिथेच उभा राहिली. ती पाहून घरात आली. बादलीभर भरून पाणी नेलं. पाणीही तिने गायीला ठेवलं. मग गाय निघून गेली. साधू महाराज आणि गाय कुठे गेली हे कुणालाच माहीत नाही. कोण होते ते? तिने अंगणात पडलेले शेण उचलले, एका बादलीत भरले. थोडं पाणी टाकून शेणाने घर सारवले. सर्व भिंती सारवल्या तरीही शेण शिल्लकच. अंगणात सडा टाकला तरीही शेण तेवढेच. मग त्यांनी एक नवीन चूल तयार केली. ती शेणाने लिपून सारवली. तेव्हा कुठं बादलीतलं शेण संपले. आज ती खूप आनंदी होती. आज तिच्याकडं स्वतः स्वामी समर्थ महाराज आले होते. त्यांच्या कपिला गायीसुद्धा आली होती. पण ते म्हणाले होते की मला तुझ्याकडे जेवायचं आहे. पण ते अचानक असे का निघून गेले बरे? ती तंद्रीत घरात आली. देवघरात पाहते तर काय, नैवेद्याच्या ताटातला नैवेद्य नव्हताच. ताटात तांदूळ होते व त्यावर तुळशीसह एक तुळशीची मंजुळा होती. ती भानावर आली. ज्याला आपण देवघरात म्हणजे बाहेर शोधत होतो ते तर आपल्या देवघरातच बसले होते. ते आपल्या देवघरात बसले होते. तिने आता स्वतःलाच पुरणपोळी ताटात वाढली आणि आनंदाने खाल्ली. आज ती मनाने तृप्त झाली होती. जेवण करून तिने देवाचे आभार मानले. अंगणात येऊन बसली. मनातच पुटपुटली, त्याने माझा धाव ऐकला, थोडीही परीक्षा घेतली नाही. जे दिलं ते एवढं दिलं की भरून पावले मी. देवाचे नामस्मरण करत राहिले ते बरेच झाले. यापुढेही मी त्यांचे नामस्मरण करीतच राहील. हे देवा, यापुढेही माझ्यावर अशीच कृपादृष्टी राहू दे. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणात तुम्ही एवढे लीन व्हा की स्वामी महाराज तुम्हाला कशाचीही कमी होऊन देणार नाहीत. त्यामुळं नामस्मरण हा खूप महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्या देवाचे नामस्मरण करा आणि नामस्मरणात आपले आयुष्य घालवा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.